उद्धव साहेब, तुम्ही म्हणालात की अमित भाईंच्या पुत्रप्रेमामुळे क्रिकेटचा शेवटचा सामना हारला. उद्धव साहेब, आयुष्यात कधी खेळल्यात तुम्ही? अहो, तुम्ही क्रिकेट खेळणाऱ्या माझ्या भारतातल्या खेळाडूंच्या देशप्रेमाचा अपमान केलाय. तुम्ही क्रिकेटचा अपमान केलाय. तुम्ही भारताच्या खेळाडूंच्या खिलाडू वृत्तीचा अपमान केलाय. तुम्हाला खेळाडूंचा अपमान करण्याचा अधिकार कोणी दिला नाही. आणि तुम्ही म्हणालात की माननीय देवेंद्रजी आलेत, पुन्हा येतो असं म्हणून पक्ष फोडून आलेत. अहो उद्धव साहेब, ते पक्ष फोडून नाही आलेत, ते पक्ष घेऊन आलेत. तुम्हाला तुमचा पक्ष सांभाळता आला नाही, आपण स्वतः निकम्मे आहोत. याचं खापर दुसऱ्यावर फोडू नका. जरा आपल्या गिरेबांमध्ये झाकून बघा आणि थोडं मागे वळून बघा, तुमच्या लक्षात येईल की आता जेवढे केवढे राहिलेत ते पण शिल्लक दिसणार नाहीत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.